आहेत. तर ते काय ते होऊ शकलं नाही, पण आता मला कॅबिनेट मंत्रिपद देण्यासाठी प्रयत्न करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर राज्यामध्ये विस्तार झाला तर एखादं मंत्रिपद देऊ हेही सांगितलेलं आहे. आम्ही एका विधान परिषदेची मागणी केलेली आहे. आम्ही काँग्रेससोबत असताना सहा सात एम एल सी आम्हाला मिळाल्या होत्या. आता बारा वर्षापासून आम्ही महायुतीसोबत आहोत, एन डी एसोबत आहोत, पण एक सुद्धा एम एल सी आम्हाला मिळाला नाही. तर माझे कार्यकर्ते माझ्या पाठीशी आहेत, ते काही सत्तेसाठी आहेत असं नाही आहे, पण सत्तेचा सहभाग जर आपणाला मिळतोय तर आम्हाला तर थोडा मिळाला पाहिजे. पण देवेंद्रजींनी सगळं मान्य केलेलं आहे की पूर्वीच्या काय चुका झाल्या असतील, पण यानंतर रिपब्लिकन पक्षाला योग्य सन्मान मिळेल आणि आपण आमच्यासोबत राहिलंच पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका त्यांनी मांडली. आणि त्यामुळं आम्ही असा निर्णय घेतला की ऑल इंडियाच्या कार्यकर्त्यांनी मला फोन आले की जरी जागा सुटली नाही तरी आपली राज्यसभा पुढे कंटिन्यू झाली पाहिजे आणि आपल्याला काही कॅबिनेट मंत्रिपद मिळालं पाहिजे, काही इतर ज्या काही मागण्या आहेत त्या त्यांनी मान्य केल्या पाहिजेत. आणि सगळ्यांशी बोलून मग मी हा निर्णय घेतला की असा आतताईपणा करून चालणार नाही आहे, समाजाच्या हिताचे निर्णय घेतले पाहिजेत. आणि म्हणून मी महायुतीसोबत, एन डी एसोबत राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. राजू.
नाही, असं आहे की तुम्ही आणि प्रकाश आंबेडकर.